नमस्कार मंडळी, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. बघा, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण एक अशी नवीन माहिती जाणून घेणार आहोत की जी माहिती असणार आहे ती मात्र खास दत्त जयंतीनिमित्त असणार आहे. कारण 4 डिसेंबर 2025 रोजी वार गुरुवार या दिवशी दत्त जयंती. अगदी वर्षभर आपण ज्या दिवसाची वाट पाहत असतो तो दिवस म्हणजे येत्या 4 तारखेला येणार आहे. त्यामुळे दत्त जयंतीनिमित्त आपल्याला काही अगोदर सेवा करायची असतात, त्या कोणत्या आहेत त्या आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहेत. त्या अगोदर 21 दिवसांची किंवा 11 दिवसांची किंवा त्यासंबंधी जे काही असतील ते सगळे मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेल. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ अगदी स्किप न करता शेवटपर्यंत पहा, जेणेकरून संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत मिळेल. बघा, 4 तारखेपर्यंत अतिशय सोपी अशी सेवा आहे. आता सोपी अशी सेवा आहे, मग सोप्या पद्धतीने किंवा सोप्या सेवेने कमी फळ मिळतं असं नाही, तर तेवढंच फळ मिळतं. आपली काय तर शेवटी आपला विश्वास किती आहे, मग आपण श्रद्धा किती ठेवतो, आपल्या अंतःकरणापासून सेवा करतो का, आपली सेवेसाठी किती तळमळ आहे, यावर मात्र सगळ्या गोष्टी अवलंबून असतात. अर्थातच आपण जेवढ्या जास्तीत जास्त सेवा करणार त्याचं तेवढं जास्तीत जास्त फळ हे आपल्याला मिळणार असतं. पण बऱ्याच ठिकाणी असं होतं की कामामुळे जमत नाही किंवा घरात लहान मुलं असतात त्यामुळे सुद्धा जमत नाही किंवा कुटुंब मोठं असतं, घरातील जबाबदाऱ्या सांभाळता सांभाळता प्रत्येक महिलेला सगळ्या सेवा करणं हे पण शक्य होत नाही. म्हणून ज्यांना काही करणं शक्य होत नाही त्यांनी आजपासून फक्त दत्त जयंतीपर्यंत कोणत्याही गोष्टीचं पालन केलं किंवा नाही केलं किंवा सेवा जर आवर्जून केल्या तर निश्चितच त्याचं फळ आपल्याला आणि आपल्या संपूर्ण कुटुंबाला मिळणार आहे. तर कुठल्या सेवा करायच्या आहेत तर ते आपण जाणून घेणार आहोत. आता त्या अगोदर आपण 4 तारखेपर्यंत अखंड नामजप यज्ञ सप्ताह प्रत्येक दिंडोरी प्रणित केंद्रामध्ये हा उत्सव सुरू आहे. तर प्रत्येकाची इच्छा असते की केंद्राच्या किंवा देवाच्या स्थानी जाऊन आपण पारायण करावं, पण अगदीच प्रत्येकाला हे शक्य होत नाही. त्यामुळे तुम्ही घरच्या घरी पारायण केलं तरीही चालतं किंवा काही महिला अशा असतील की ह्याच आठवड्यात त्यांचा मासिक धर्म येणार असेल, मग इच्छा असूनही त्यांना पारायणाला बसणं शक्य होणार नाही. अर्थात जर अशा गोष्टी घडणार आहेत तर नक्कीच यामध्ये नैसर्गिक गोष्टी आहेत, यामध्ये आपला काहीही दोष नाही. मासिक धर्म हा तर आपला प्रत्येक महिन्याला येणारा मासिक धर्म आहे, यात तर आपण काहीच बदल करू शकत नाही. त्यामुळे अगदी आपल्या मनाला लावून न घेता जर या व्यतिरिक्त आपण जर नामस्मरण केलं तर त्याचं देखील आपल्याला तेवढंच फळ मिळतं जेवढं आपण गुरुचरित्र पारायण करणार आहेत. पण जोपर्यंत आपला मासिक धर्म येत नाही तोपर्यंत तुम्ही ही सेवा चालू करू शकतात. बघा, स्वामीचरित्र सारामृत किंवा तारक मंत्र हे जे आहेत ते तुम्ही म्हणू शकतात, पण जर तुम्ही मासिक धर्म येईल तेव्हा मात्र तुम्ही नामस्मरण करू शकतात. पण ज्यांना गुरुचरित्र पारायण करणं शक्य होणार नाही त्यांनी आजपासून काय करायचं तर चला तर मग आपण जाणून घेऊया. बघा, आज म्हणजे 28 नोव्हेंबरपासून प्रत्येक दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ केंद्रामध्ये अखंड नामजप यज्ञ सप्ताह सुरू झालेला आहे. तसेच कोणी पारायणालाही सुरुवात केलेली आहे, कोणी संकल्पयुक्त किंवा श्रीफळयुक्त श्रीफळ ठेवून पारायणाचं किंवा स्वामींचं नावाचं हे सगळं करत आहेत. तर तुम्ही तुमची जबाबदारी तुम्ही तुमच्या स्वामीवर टाकतो तेव्हा स्वामी महाराज सगळं काही आपल्याकडून करून घेत असतात. त्यानंतर ज्यांना पारायणाला बसणं शक्य नाही त्यांनी घरच्या घरी कोणत्या सेवा करायच्या आहेत, तर चला तर मग जाणून घेऊया. बघा, तुम्ही स्वामी चरित्र पारायणाचे किंवा स्वामी चरित्र सारामृताचे पाठ करू शकतात. आता यात 7, 21, 11, 21, 108 असे कितीही तुम्ही स्वामी चरित्र पारायण करू शकतात, जेणेकरून ते वाचायला कमी वेळ लागतो किंवा जास्त वेळ लागत नाही. त्यामुळे दिवसभरामध्ये तुम्ही 2 किंवा 3 म्हणजे जेवढे तुम्हाला शक्य असतील तेवढे तुम्ही पारायण करू शकतात. नित्यनियमाने एका बैठकीत आपल्याला वाचायचे हे अगदी छोटे छोटे अध्याय आहेत, त्यामुळे वाचायला फार अवघड जात नाही. भाषा पण एकदम सोपी आहे, त्यामुळे प्रत्येकाला अगदी सहज शक्य होतं. तर ही सेवा तुम्ही करू शकता. आता ही सेवा करण्यासाठी तुम्हाला संकल्प घ्यायचा आहे. तुम्ही जर एखादी इच्छा किंवा मनोकामना असेल तर नक्कीच तुम्ही इच्छा, मनोकामना किंवा मनोकामना संकल्प, आपण जो संकल्प करणार असतो त्या संकल्पामध्ये तुम्ही सांगू शकतात. आणि निस्वार्थी भावनेने जर तुम्ही सेवा केली तर तुमच्या इच्छा आणि मनोकामना ही पूर्ण लवकरच होतात. तत्पूर्वी स्वामी समर्थ केंद्रात जाऊन एक श्रीफळ ठेवायचं आहे. या ठिकाणी देखील आपल्याला हा नियम पाळायचा आहे. त्यानंतर घरी आपल्याला पारायणाला सुरुवात करायची आहे. नंतर दुसरी सेवा ती आहे ती म्हणजे तारक मंत्राचे स्मरण अनुष्ठान. आता तारक मंत्राचे अनुष्ठान करायचं म्हटलं तर 11 वेळेस, 21 वेळेस किंवा 108 वेळेस अशा प्रकारे तुम्ही करू शकतात. म्हणजेच काय तर 11 दिवस दररोज 11 वेळेस आपल्याला तारक मंत्र म्हणायचं असतं. असं जसं 11 वेळेस तारक मंत्राचं अनुष्ठान जर तुम्हाला म्हणायचं असेल तर उद्यापासून तुम्ही दररोज न चुकता 11 वेळेस किंवा आता 7 दिवसामध्ये तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही दररोज 7 वेळेस 7 दिवसाचं अनुष्ठानसुद्धा करू शकतात. म्हणजेच काय तर पहिल्या दिवशी तुम्ही 7दा वाचलं तर दुसऱ्या दिवशी 7 दिवस असं तुम्ही 7 दिवसामध्ये 7 दिवस 7 7 दिवस 7 दिवसामध्ये 7-7 वेळा वाचायचं आहे किंवा तुम्ही 11-11 वेळासुद्धा वाचू शकतात. यालाच काय म्हणतात तर अनुष्ठान असंही म्हणतात. आता तुम्ही संकल्प न घेता जरी ही सेवा केली तरीही चालतं बरं का. दररोज जर तुम्ही स्वामी चरित्र पारायण करायचं, एकदा तारक मंत्र म्हणायचं, 11 वेळा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचं, अशा पद्धतीने तुम्ही नित्यसेवा करतो तशा पद्धतीने जर ही सेवा दररोज तुम्ही आजपासून केली तर त्याचंही तुम्हाला चांगलं फळ मिळतं. इतकंच नाही तर या व्यतिरिक्त ज्यांना काहीच वेळ नाही त्यांनी मात्र बघा स्वामी चरित्र पारायणाला जेवढा वेळ तुमच्याकडे नसेल तर तुम्ही स्वामी चरित्राचा एक पाठसुद्धा पूर्ण या 7 दिवसामध्ये करू शकता. तर तसेच तारक मंत्राचं अनुष्ठान होणार नसेल तर तुम्हाला अगदी 10 ते 15 मिनिटांची सेवा करायची आहे. तर ती काय आहे, तर तुमच्याकडे नित्यसेवेचा ग्रंथ जो आहे किंवा नित्यसेवेचे जे पुस्तक आहे ते तुमच्याकडे असायला हवं. त्यामध्ये गुरुचरित्र अवतारणिका दिलेली आहे आणि स्वामीचरित्र अवतारणिका जी दिलेली आहे ती अवतारणिका जी आहे ती तुम्हाला सकाळी आणि संध्याकाळी दररोज वाचायची आहे. या 7 दिवसामध्ये जर तुम्ही ही दररोज स्वामीचरित्र अवतरणिका आणि गुरुचरित्र अवतरणिका वाचली तर गुरुचरित्र वाचल्याचं फळ आणि स्वामीचरित्र वाचल्याचं फळ तुम्हाला प्राप्त होणार आहे. आता ही सेवा सुरू करताना तुम्हाला कोणता मंत्र म्हणायचा आहे, तर आपल्याला ही सेवा सुरू करण्यापूर्वी आपल्याला ओम गणगणपते नमः हा मंत्र एक वेळेस म्हणायचा आहे, एक माळ करायचा आहे आणि नंतर श्री स्वामी समर्थ या मंत्राची शक्यतो 11 माळ जप करायचा आहे आणि ज्यांना शक्य नाही त्यांनी कमीत कमी एक माळ तरी जप करायची आहे आणि मग या सेवेला आपल्याला सुरुवात करायची आहे. आता अवतरणिका म्हटलं तर गुरुचरित्र अवतरणिका वाचण्यासाठी तुम्हाला अगदी 10 ते 15 मिनिटसुद्धा लागू शकतात आणि स्वामीचरित्र अवतरणिका वाचायचं म्हटलं ते 5 ते 7 वेळा 5 ते 7 मिनिटांमध्ये सुद्धा होऊ शकतात. आता एवढा वेळ तर तुम्ही नक्कीच काढू शकता, त्यामुळे तुम्हाला काही सेवा करणं शक्य नाही झालं तरी तुम्ही 15 मिनिटाची ही सेवा नक्की आवर्जून करा. या सेवेने देखील तुम्हाला हवं ते फळ म्हणजे तुमची जी इच्छा आहे ती सुद्धा पूर्ण होऊ शकतं. कारण स्वामी महाराज कधीही आपल्या भक्तांची जी अपेक्षा आहे ती कधीच ठेवत नाहीत, तर स्वामी महाराज जी काही भक्ताची अपेक्षा आहे ती पूर्ण करतच असतात. मग तुम्ही दिवसभरामध्ये कधीही स्वामींच्या समोर बसून ही सेवा करू शकतात. आता स्वामी काय म्हणतात, फक्त तू जी माझी सेवा करणार आहे ती फक्त ती मनोभावे कर आणि विश्वासाने कर आणि तुझं चित्त थाऱ्यावर ठेवून कर. कारण बऱ्याचदा काय होतं की आपण वाचन वगैरे करतो पण आपण आपल्या ज्या आयुष्यामध्ये अडचणी असतात ना त्या आपल्या मनामध्ये सारखं चक्र फिरत असतं, मग कुठेतरी आपलं मन लागत नाही आणि हीच खरी आपली परीक्षा असते. बघा, आपण जेव्हा वाचन करायला बसतो तेव्हा आपली दुःख आपली संकटं हे आपल्या डोळ्यासमोर फिरतच असतात, पण तरीही त्यापासून थोडंसं वेगळं होऊन स्वामी व दत्त महाराजांशी एकरूप होण्याचा आपल्याला प्रयत्न करायचा आहे. जेव्हा आपण स्वामींची एकरूप होण्याचा प्रयत्न करतो तेव्हा स्वामी महाराज आपोआपच आपल्या आयुष्यातील दुःख अडचणी कमी करण्याचा हा प्रयत्न करतच असतात. या व्यतिरिक्त तुम्ही जर दररोज गुरुचरित्रातील 18वा अध्याय वाचला तर तुमच्या आर्थिक अडचणीसुद्धा संपण्यासाठी तुम्हाला मदत मिळत असते. त्यामुळे काय होतं तर आर्थिक समस्या तर दूर होतातच, पण जर अगदीच तुमची जर न सुटण्यासारखी काही समस्या असतील ती सुद्धा तुमची सुटत असते. नक्कीच तुम्ही आजपासून 18वा अध्याय वाचायला सुरुवात करा आणि आजपासून तुम्ही दत्त जयंतीपर्यंत ही वाचू शकता. जर इथून पुढे तुम्हाला वाचण्याची इच्छा असेल तर तुम्ही नक्कीच वाचू शकता. त्यानंतर आपल्याला जर गुरूंचा आशीर्वाद कायमस्वरूपी प्राप्त व्हावा असं वाटत असेल तर गुरुचरित्रातील 9वा अध्याय मात्र नक्की वाचावा.
गुरुचरित्रातील 9वा अध्याय नक्की वाचावा. गुरुचरित्रामध्ये एकूण 52 अध्याय, काही पोथीमध्ये 53 अध्याय आहेत तर काही पोथीमध्ये 54 अध्याय आहेत. त्यामध्ये अवतरणिका सांगितलेली आहे. त्यामुळे 1 ते 52 प्रत्येक अध्यायाचं काही ना काही महत्त्व आहे. जसं की काही अध्याय जे असतात ते आपल्या गुरूंचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी असतात, आर्थिक समस्या सुटण्यासाठी असतात, तर काही अध्याय त्यासोबतच जर आपल्याला काही वाईट बाधा झालेली असेल तर नक्कीच त्यामध्ये सुद्धा झालेली असेल तर नक्कीच त्यामुळे सुद्धा आपल्याला ते अध्याय पठण केलेले आपल्या जी समस्या आहेत ते दूर होतात. जर आपण गुरुचरित्र वाचन केलं किंवा तो अध्याय जरी आपण वाचला तरी आपल्यात सकारात्मक बदल आपल्याला आयुष्यभर दिसून येतो. आपण आपल्या चॅनलवरती प्रत्येक अध्यायाचं महत्त्व तर ऑलरेडीच टाकलेलं आहे आणि कोणता अध्याय वाचल्यामुळे आपल्याला त्याचा काय फायदा होतो हे देखील मी तुम्हाला माझ्या आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, ते सुद्धा तुम्ही पाहू शकतात. बघा, ज्यांना संतान प्राप्ती होत नाही त्यांच्यासाठी देखील गुरुचरित्रातील 22वा अध्याय दिलेला आहे. तसेच 39वा अध्याय जो आहे तो देखील संतान प्राप्तीसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. फक्त काही गोष्टीचे नियम आपल्याला पाळावे लागतात. ते जर नियम पाळून आपण ही सेवा केली तर आपली इच्छा ही अपूर्ण राहतच नाही आणि आपण स्वामींना जे काही मागत असतो स्वामी आपल्याला ते मन मोकळेपणाने देत असतात. फक्त बऱ्याचदा असं होतं की प्रत्येक गोष्टीची वेळ ही ठरलेलीच असते, आपल्याला मात्र घाई असते, मग कुठेतरी आपण स्वामींवर नाराज होतो. म्हणून आपल्या इच्छा आकांक्षा तर आपल्या कधीच संपणार नाहीत, पण त्या पूर्ण होणार नाही असंही नाही. त्यामुळे जर आपण निस्वार्थी भावनेने आपण स्वामींकडे काहीतरी मागितलं तर स्वामी आपल्याला नक्कीच देत असतात. स्वामींची सेवा केली तर निश्चितपणे स्वामी महाराज सदैव त्यांची कृपा आशीर्वाद किंवा त्यांचं कृपाछत्र हे आपल्यावर ठेवत असतात. तर दत्त जयंतीपर्यंत ही 15 मिनिटांची सेवा करा. स्वामीचरित्र, गुरुचरित्र अवतरणिका वाचा आणि त्यासोबतच तारक मंत्राचं अनुष्ठान देखील तुम्ही करा. ही अत्यंत प्रभावी सेवा आहे. जे जे हे तुम्हाला शक्य आहे ते तुम्ही जे जे तुम्हाला शक्य होणार आहे ते नक्की तुम्ही आवर्जून करण्याचा प्रयत्न करा आणि त्याचा लाभ घ्या. तुम्हाला जर ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. याविषयी जर तुम्हाला काही शंका असेल तर ते देखील तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आणि जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला नक्की एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. आणि व्हिडिओ माझा शेवटपर्यंत पाहिला असेल अशी मी आशा करत आहे आणि तुमचे अगदी मनापासून खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.